परळी शहरातील आनंदनगर, अंबाजोगाई रोड, परळी वैजनाथ येथील रहिवासी दगडूबा यशवंत काळे, वयवर्ष 57, हे दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या सुमारास घरातून बाहेर पडले होते, परंतु ते अद्यापपर्यंत घरी परतले नाहीत. याबाबत त्यांची सून स्वाती अशोक काळे, वयवर्ष 20, यांनी दिनांक 20/2/2025 रोजी परळी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यांच्या माहितीनुसार दगडूबा काळे यांना जेवण करण्यासाठी या म्हणाल्या असता दगडूबा काळे हे हात धुवून येतो असे सांगून बाहेर आले. आम्ही जेवण करण्यासाठी वाट पाहत होतो, परंतु ते त्यानंतर परत घरी आलेच नाही. मी, माझ्या सासू आणि पती अशोक काळे हे बाहेरगावी मजुरी करण्यासाठी राहत असल्याने सदरची माहिती मी त्यांना देऊन त्यानंतर आम्ही कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते कुठेही सापडले नाही. त्यांचे वर्णन: रंग गोरा, उंची 5 फूट 2 इंच, केस काळे, डोळे काळे, नाक सरळ, चेहरा गोल, परिधान पांढऱ्या रंगाचा शर्टवर काळसर रंगाचा पॅन्ट, गळ्यात पांढऱ्या रंगाचा रुमाल, पायात काळ्या रंगाचे बूट. ओळख. परळी शहर पोलीस ठाण्याने या हरवलेल्या इसमाच्या शोधासाठी बीड जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना कळवले आहे. नागरिकांनी दगडूबा यशवंत काळे यांच्याबद्दल कोणतीही माहिती मिळाल्यास पोलीस स्टेशन परळी शहर ठाण्याच्या तपासी अंमलदार के. एस. कोलमवाड, मोबाईल क्रमांक 9518998060 या क्रमांकावर त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.